मित्रांनो, नरेंद्र डोंगर जर आपल्याला पाहायचा असेल तर सर्वप्रथम आपल्याला sawantwadi त यावं लागेल. sawantwadi तील वन विभागाने पर्यटकांना फिरता येण्यासाठी भोसले उद्यान ते नरेंद्र डोंगर जंगल सफारी सेवा सुरू केलेली आहे. त्याचे शुल्क भरून तुम्हाला ही सफारी करता येते. पण तुम्ही जर स्वतःच्या वाहनाने जर इथे येत असाल, बिनधास्त डोंगरापर्यंत तुम्ही जाऊ शकता. मी आता डोंगराच्या पायथ्याशी आलेलो आहे. ह्या डोंगराच्या पायथ्याशी आल्यावर याच गेटमधून आपल्याला चालत चालत पुढे जायचं आहे. पण त्याआधी जर तुम्ही स्वतःचं वाहन आणलं तर इथे काही एंट्री फी त्या वाहनाची भरून तुम्हाला वर जायचं आहे. पण तुम्ही व्यक्तिशः जर चालत जाणार असाल तर तुम्हाला काही पैसे भरायची गरज नाही. तुम्ही इथून निःशुल्क वर चालत जाणार आहात. डोंगरावर जाण्याआधी डाव्या बाजूला एक हनुमानाचं सुंदर असं मंदिर आहे. त्या मंदिराचं प्रथम दर्शन घेण्यासाठी मी निघालो. काहीसा रस्ता चालत चालत आपण मंदिरापर्यंत जाऊन पोहोचतो. हे बघा इथेच मंदिराचा परिसर अतिशय स्वच्छ आणि सुंदर आहे. मंदिरात प्रवेश करताच श्रीरामाच्या नामाचा अखंड जप चालू असलेला स्वर कानी पडतो. समोर असलेल्या हनुमानाला पाहून मन सुद्धा रामनामात तल्लीन होऊन जातं. या हनुमानाच्या मंदिराचं एक वैशिष्ट्य मला असं जाणवलं की उन्हाळ्याचे दिवस आहेत तरीसुद्धा डोंगरावरून झऱ्याचं पाणी वाहत आहे आणि ते सुद्धा पिण्यायोग्य आहे.
हम्म. हे बघा, हे झऱ्याचं पाणी येत आहे.
हो, झऱ्याचं आहे ते.
हे झऱ्याचं पाणी आहे आणि ते पिण्यासाठी ठेवलं एवढ्या डोंगरामध्ये. मंदिराचा परिसर सुंदर अशा हिरव्या वनराईने नटलेला आहे.
हे जे पाणी पडते पण झरीचंच आहे काय? थंड पाणी आहे ते.
इथे बघूया ना.
साक्षात देवाचं दर्शन आणि निसर्गाचं सानिध्य यामुळे मनाला वेगळीच ऊर्जा मिळून जाते. तर मी आता इथून वर चालत जाणार आहे. चला. नमस्कार मित्रांनो, मी संतोष मुळीक. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे.
आज मी sawantwadiतील नरेंद्र डोंगर या डोंगरची आज मी सफारी करणार आहे. या डोंगरावर ॲक्च्युअल काय आहे तुम्हाला बघायचं आहे, तर आज मी हा डोंगर जो आहे चालत असताना ज्या ज्या काही गोष्टी घडणार आहेत त्या मी तुमच्याशी शेअर करणार आहे. भटकंती मनाची ह्या नावाचं माझं चॅनल आहे आणि ह्या चॅनलवर तुम्ही जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला पाहायला मिळतील.
नरेंद्र डोंगराच्या रस्त्याची सुरुवात मुळातच मातीच्या रस्त्याने होते, त्यामुळे अख्खा मातीचा रस्ता तुडवत डोंगरापर्यंत जावं लागतं.
आता आम्ही तिघंजणं आज या डोंगराची सफर करणार आहोत. नरेंद्र डोंगर sawantwadiतील एक महत्त्वाचं ठिकाण, या ठिकाणी हजारो पर्यटक येत असतात. आम्ही पण म्हटलं की आज जाऊया, पाहूया काय आहे तो नरेंद्र डोंगर. आणि माझ्या कॅमेऱ्यातून आज मी तुम्हाला या नरेंद्र डोंगरची सफर करत आहे. बघा, या फलकावर माहिती दिलेली आहे.
जंगलात असणारा एखादा पक्षी आपल्याला पाहायचा असेल तर त्याचं निरीक्षण कसं करावं याची येथे माहिती दिलेली आहे. या निरीक्षणाप्रमाणे जर तुम्ही त्याची त्या पक्षाचं निरीक्षण केलं तर तो पक्षी कोणता आहे तो तुम्ही चटदिशी ओळखू शकता. हा डोंगर ट्रॅकिंगसाठी नाही तर जॉगिंगसाठी प्रसिद्ध आहे. रोज पहाटे येथे अनेक लोक जॉगिंगसाठी येत असतात.
हा बघा, हा एक sawantwadi शहराचा पक्षी आहे. हे बघा, हे सुद्धा पावसाळ्यामध्ये हे सुद्धा ह्या डंग डोंगर कपारीतून झरे वाहत असतील आणि पावसाळ्यात खूप मजा येत असेल ह्या डोंगर कपारीमध्ये आंघोळ करायला. बघा, पर्यटक असे फोटो काढतायत. डोंगर चढायला खूप कठीण आहे. संपूर्ण डोंगर चढायचा म्हटलं तर खूप वेळ लागतो.
हे बघा, हे घ्या.
हा बघा, हा एक पक्षी इथे मला भेटला आहे, म्हणजे हा एक पक्षाचं चित्र भेटलं आहे.
चित्र.
बघू कितीला दिसतंय ते. sindhudurga जिल्ह्यात आढळणारे धनेश पक्षी. बघा, हा एक धनेश पक्षी आहे. निसर्ग आपली गरज नाही, आपल्याला निसर्गाची गरज आहे आणि त्यामुळे निसर्ग वाचवणं हे आपलं काम आहे. जेवढं शक्य होईल तेवढं निसर्ग वाचवा. चालून चालून दमलो आहे, थोडा इथे या सीटवर बसतो मी. कोणतरी आहे, असू दे, इथे का वानर आहेत. थोडा इथे बसतो मी, पाणी पितो आणि मग पुढच्या प्रवासाला निघतो.
घोटभर पाणी पिल्यानंतर जो काय आनंद आहे तो वेगळाच आहे. निदान उन्हाळ्यात तरी आपल्यासोबत ही बाटली असावी, कारण आता मला पुढचा प्रवास करायचा आहे.
डोंगरावरच्या रस्त्याचं अजून डांबरीकरण झालेलं नाही, त्यामुळे तो रस्ता मातीचाच आहे. आणि या अशा मातीच्या रस्त्यातून चालताना पाय जेव्हा मळतात तेव्हा आपण रस्ता चालताना निसर्गाशी एकरूप होऊन चालतोय असा अनुभव येतो.
हा बघा, इथे एक शेकरू प्राण्याची माहिती दिलेली आहे.
हा महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी शेकरू.
हे बघा, इथे एक वारूळ दिसतंय, वारूळ सुद्धा आहे इथे.
डोंगर चालत असताना पक्ष्यांचे वेगवेगळे आवाज दूर दूरहून ऐकायला येत असतात. मध्येच कुठेतरी माकडांची मजा मस्ती पाहायला मिळते. शहरापासून दूर येऊन येथे वेगळाच आनंद मिळाल्याचा अनुभव येतो.
तुम्ही मला जगवा, मी तुम्हाला जगवेन. जागोजागी असे प्राण्यांना वाचवण्याचे बोर्ड लावलेले आहेत. खरंच आपण कुठे चुकतो आहोत का ह्याचा आपल्याला विचार करायचा आहे.
अख्खा डोंगर चालून चालून दमल्यावर थकवा जाणवणारच. म्हणूनच वन विभागाने ही सुंदर अशी एक बसण्याची शेड निर्माण केलेली आहे. क्षणभर विश्रांती घेऊनच मग पुढे चालत जा, कारण अजून अख्खा डोंगर बाकी आहे चालण्यासाठी.
प्रत्येक ठिकाणी बोर्ड लिहिलेले आहेत, ते प्रत्येक बोर्ड वाचा, त्यात काहीतरी माहिती दिलेली आहे, त्या माहितीचा आपल्याला खरंच उपयोग होईल. नरेंद्र डोंगरावर यायचं असेल तर भरपूर चालावं लागतं आणि चालण्यासाठी पायवाट चांगली आहे, पण खूप दम लागतो चालण्यासाठी. हा बघा, इथे गवारेड्याची माहिती दिलेली आहे.
पायी चालत असताना शरीर थकतं, पण मन मात्र थकत नाही, कारण हा निसर्गच आपल्याला मनाला एवढा भावलेला असतो की तो थकायलाच देत नाही.
डोंगर चढत असताना मला एक गोष्ट दृष्टीस पडली. ह्या पात्रात पाणी ठेवलेलं आहे बघा. कुठच्या तरी पर्यटकाने हे पाण्याची सोय केली असेल कदाचित. खूप चांगलं आहे.
उन्हाळ्याच्या दिवसात सूर्य वर तळपतच होता आणि त्याची झळ जमिनीपर्यंत पोचत नव्हती, कारण उन्हाळ्यातही हे जंगल बहरलेलं होतं.
आलो बाबा एकदाचा पूर्ण डोंगर चढून. हे बघा, नरेंद्र डोंगर उद्यान, वन विभाग, sawantwadi.
स्वतः छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा निसर्गाबद्दल अतिशय दक्ष होते. संतांच्या अभंगांतून सुद्धा वृक्षवाढीसाठी प्रबोधन करण्याचं काम केलं गेलेलं आहे.
हा, इथे आहे बोर्ड, बॅनर आहे, बोर्ड आहे. ही बघा, एक माची बनवली आहे. मी जाऊन बघतो या माचीवर काय आहे ते. आता ह्या माचीवर मी जातोय, बघतो काय आहे ते. चला या, तुम्ही पण या. मस्त अशी माची बनवली आहे. अरे वा, मस्त. पूर्ण sawantwadi शहर दिसतंय. त्या साईडला दिसतंय ना ते सगळं sawantwadi शहर आहे. वन विभागाने हा जो उपक्रम जो राबवलेला आहे तो खरंच स्तुत्य आहे. या डोंगरावर, या नरेंद्र डोंगरावर सुंदर असं उद्यान निर्माण केलं आहे आणि हे उद्यान खरंच फिरण्यासारखं आहे. त्याच्यातलं एक पहिलं जे मी आता पाहिलं हे माची बनवली आहे. ह्या माचीवर सुद्धा तुम्ही येऊन एक उंच ठिकाणी जाऊन तिकडचा sawantwadi चा संपूर्ण शहर पाहण्याचा एक वेगळाच आनंद मिळू शकतो. हे बघा, इथे जिम पण आहे. बघूया पुढे कुठे आहे ती. इथे एक मस्त बोर्ड आहे, महाराष्ट्रात कुठचे प्राणी कुठे जास्त आढळतात त्याच्याबद्दल ही माहिती आहे. हे बघा मित्रांनो, इथे निसर्ग माहिती केंद्र उभारलं आहे. म्हणजे निसर्गाबद्दल आपल्या इथे यथासांग माहिती मिळेल. चला जाऊन बघूया आतमध्ये काय आहे ते.
निसर्ग माहिती केंद्रात प्रवेश करताच समोरच काळ्या बिबट्याने आमचं स्वागत केलं. बघूनच मनात धडकी भरली की आताच अंगावर उडी मारतो की काय असं वाटलं. त्याच्याच बाजूला हा महाधनेश पक्षी सुद्धा अगदी तोऱ्यात उभा होता. त्याची ऐट पाहून मी सुद्धा थक्क झालो.
थोडा पुढे गेलो तर लगेच दचकलो. खरोखर साप आला की काय अशी भावना निर्माण झाली. पण पाहतो तर काय, हा सुद्धा एक प्रकारचाच खोटा साप होता. हळूच नजर वर गेली तर भला मोठा कोळी पाहून काळजात धस्स झालं. खरंच हे खोटे प्राणी सुद्धा किती खरे वाटत होते की कलाकाराने सुद्धा यांच्या खोट्या रूपात सजीवपणा आणला होता. हे पाणमांजर सुद्धा भक्ष्य पकडण्याच्या तयारीत उभं होतं.
इथे आल्याच्या नंतर आपल्याला जेवढे काही प्राणी आहेत, पक्षी आहेत किंवा हे जे काही इथे किनारे आहेत, समुद्र किनारे आहेत, वनस्पती आणि वेगवेगळ्या प्रकारच्या फुलपाखरांची माहिती आहे, इथे फुलांची माहिती दिलेली आहे. आणि ह्या माहिती या सगळ्या मी व्हिडिओमध्ये शूट करू शकत नाही, तर तुम्ही प्रत्यक्ष इथे या आणि या प्रत्येक प्रजाती, प्रत्येक गोष्टीची माहिती तुम्हाला इथे एल ई डी स्क्रीन लावलेली आहे. या एल ई डी स्क्रीनमधून तुम्हाला त्या प्रत्येक गोष्टीची माहिती घेता येईल.
मीही सर्व माहिती घेण्यात गुंग झालो. अनेक प्रकारच्या वनस्पती, प्राणी आणि कधी न पाहिलेल्या अशा अनेक प्राण्यांच्या आणि पक्ष्यांच्या जाती आणि प्रजाती पाहून थक्कच झालो. आता आपण ज्यावेळी हे निसर्गाचे माहिती केंद्र या केंद्रात जाऊन आलो आपण, तर इथे एक त्यांनी एक पुस्तिका ठेवली आहे तुमचा अभिप्राय देण्यासाठी. तर तुम्हाला जे काय वाटतं ते तुम्ही या पुस्तिकेमध्ये लिहू शकता. निसर्ग माहिती केंद्राबद्दलचा माझा अभिप्राय पुस्तिकेत लिहून मी पुढे निघालो. एरवी ओबडधोबड दिसणारे हे चिरे व्यवस्थित रांगेत लावल्यामुळे त्याचा छानसा रस्ता तयार झाला होता. मित्रांनो, हीच ती ओपन जिम आहे. हे बघा, इथे एक पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. हा डोंगर चढून जर तुम्ही थकला असाल आणि तहानलेले असाल, पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. माणसांसाठी पिण्याच्या पाण्याची नळाद्वारे सोय केलेली आहे, पण इथे जे पक्षी आहेत, प्राणी आहेत, त्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय काहीतरी करण्यात आली पाहिजे. हे एक दुसरं भेटलं, यात सुद्धा पाणी आहे, यात पाणी नाही. तर शक्यतो अशा प्रकारचे जे बाऊल आहेत, या बावलांमध्ये जर रिकामं दिसलं तर या बावलांमध्ये कृपया पाणी टाका, म्हणजे त्या चिमण्यांना, पक्ष्यांना पिण्यासाठी पाणी मिळेल.
सांगा ते सातीवन काय? सातीवन?
सातवींचे झाड औषधी आहेत आणि त्याचे एरियात तो हे आहे ना कंटेनर, त्याला त्या कंटेनरचं नाव दिलेलं आहे.
हां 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 अच्छा, तिथे सातीवन झाडं आहेत तिथे.
आहे आहे.
हा, म्हणून बघितले मी ते तंबू बांधले आहेत मस्त हिरव्या रंग.
हां हां.
म्हणजे तिथे राहाय राहायची सोय आहे का?
राहायची सोय आहे.
मग ते कोणी राहू शकतो? म्हणजे काय चार्जेस काय त्याचे?
कोणी राहू शकतो काय दोन हजार रुपये चार्ज असणार.
हा, आणि खाण्यापिण्याची सोय काय?
खाण्याचे आपण येताना घेऊन जायचे.
अच्छा, इथे काहीच नाही.
इथे अजून कॅन्टीनचं काय झालेलं नाही.
अच्छा, म्हणजे फक्त इथे येऊन राहू शकता एक निसर्गा सानिध्यात.
हो हो.
म्हणजे किती ते किती टाईम राहण्याचा? एक पूर्ण एक दिवस.
हो हो, एक दिवस एक दिवस बुकिंग आहे.
मग इथे रात्री कोण असते इथे?
रात्री सिक्युरिटी आहे.
सिक्युरिटी रात्री असते.
हां.
अच्छा, काकाने चांगली माहिती दिली आहे. सातवीण निवास काय आहे काय माहित, बघूया. तंबू बांधलेले दिसत आहेत. इथे काही निवासाची सोय करण्यात आलेली अशी दिसते. हे तंबू आहेत.
या सातवीण परिसरात नैसर्गिक वातावरणात राहता येईल अशा प्रकारचे इथे तंबू उभारण्यात आलेले आहेत. त्यामुळे या तंबूत राहून निसर्गाचा अनुभव घेता येईल.
बसण्यासाठी लाकडाचे चोंडके वापरले आहेत. हे बघा, ही बसण्याची सुंदर. मुलांसाठी खेळण्यासाठी सुंदर अशी बगीचा निर्माण केलेली आहे. हे बघा, इथे डाव्या बाजूला वॉशरूमची सोय केलेली आहे. हे बघा, अशी जेंट्स लेडीज अशी वॉशरूमची सोय करण्यात आलेली आहे. बस फिरून पाहिलं तर एवढंच एवढ्याच अंतरावरती हे उद्यान आहे. या उद्यानात जर पाहिलं तर बसण्यासाठी आणि मुलांना खेळण्यासाठी भरपूर अशी जागा आहे. तुम्ही व्यवस्थित येऊ शकता. या नरेंद्र डोंगरावरची जेवढी होईल तेवढी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. ती माहिती तुम्हाला आवडली तर तिचं नक्की तुम्ही तिथे लिहा, तुम्हाला डोंगर आवडले की नाही ते. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला, पुढच्या एका नवीन व्हिडिओसाठी मी रजा घेतो.